आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. शिरसे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीत गणपती घाटासाठी बारा लक्ष रुपयांचा निधी मंजूर. कर्जत तालुक्यातील शिरसे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील उल्हास नदीच्या काठावर गणेश घाटासाठी जिल्हा नियोजन अंतर्गत बारा लक्ष रुपयांचा विकास निधी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे व कर्जत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून शिवसेना उत्तर रायगडचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या मागणीनुसार आदिवासी विभागांसाठी, आदिवासी बांधवांसाठी उपलब्ध झाला आहे. या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा दोन जानेवारी रोजी शिरसे येथील आदिवासी बांधव व ग्रामस्थांच्या उपस्थितीत आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते पार पडला. त्याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, रायगड जिल्हा युवासेना सचिव संदीप भोईर, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, शिवसेना तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सरपंच आरती भोईर, उपसरपंच रवींद्र भोईर, सदस्य महेंद्र भोईर, सदस्य शोभा पवार, कल्पना गायकवाड, माजी ग्रामपंचायत सदस्य विजय देशमुख, माजी उपसरपंच मनीषा दळवी, प्रमोद देशमुख, उमेश देशमुख, ग्रामपंचायत सदस्य गीता देशमुख, मुकुंद पवार, सदा पवार, कोंडू वरे, दीपक कदम, कृष्णा पवार यांसह आदिवासी बांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.